आज महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं नाव अगदी शिखरावरती नेऊन ठेवलं असे आमच्या सर्वांचे या महाराष्ट्रामधून एक प्रेरणा निर्माण होईल असं काम हे आमचे मेंढरामागं राहून एक यू पी एस सीपर्यंत मजल जो व्यक्ती मारतो तो भविष्यामध्ये जनतेसाठी, समाजासाठी त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सांगोल्यावरून आमचे मित्रमंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही पोचलो आहे. त्यांना शुभेच्छा दिल्यानंतर त्यांच्याकडून जी मिळणारी जी ऊर्जा आहे ती आम्ही घेऊन त-, तरुणामध्ये ते पेरण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत व साहेबांना इथून पुढच्या त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही मनापासून खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा सांगोला तालुक्याच्या वतीनं व महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही या ठिकाणी देतोय.
मी सरांनी दिलेल्या शुभेच्छांचा अतिशय मनापासून स्वीकार करतो आणि माझ्यासोबतच सरांच्या सरांकडून आणि सरांच्या सहकार्याकडून समाजासाठी आणि समाजातील सर्व गोरगरिबांसाठी, दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी सरांकडून चांगलं कार्य घडो हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.